ठेव ठेव. काय हो? बस की आलो, अभ्यास कर आलो बस. काय बोला की काय करायचंय?
हायब्रो काढायचे. हायब्रो.
हा आयब्रो करायचं वय. बसा, भांडी कसं झालं तेवढं बसा तुम्ही, या ते एक चिंटू त्याला जागा दे बसायला. बसा आलो मी.
बर बर.
बोला, भांडी घासाल तो भांडी पडली. बोला काय करायचंय?
हायब्रो करायचा.
हे कवा केलायसा? कुणाकडनं करून घेतलायसा? हे तर मी काय केलो नाही.
हा, तिकडच्या गल्लीतनं करून घेतो.
तरी वाटलंच मला, जात जाऊ नका हो तुम्ही म्हणून सांगा लागलोय, आमचं आहे म्हणून सांगा लागलोय. मी परवा बघितलं सगळ्यात चीप लेवलचं वापरत्या माल ती. करू नका बघ कसं डोंगर करून ठेवली ग. बाय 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 बाय, करू नका कसं तुझ्याकडं.
अहो हे तर करायत की कारखान्याचा
अहो दोरा दोरा असतोय यो. काय नाही, मस्त माप चांगलं करून घेतो या मी.
कारखान्यात दोरा वापरायलाय तुम्ही.
जरा जरा असं जरा असं. थांबा, बरोबर की.
अहो कर्यानं करतात होय.
अहो दोरा दोरा असतोय, आमच्या मॅडमनं सांगितल्या. कसं पण करा का चांगलं करा. काय सांगा लागलास? हो वर जरा वर जरा हो.
व्यवस्थित करा. त्या मोबाईलवर बघत बघत वेगळंच काय तर करशीला.
नाही नाही हो, करतो मी. दिवाळीत असली जाय सोड. झालं बघा, बघा आता कसं दिसायला लागले मस्त.
हम्म.
उगा तिच्याकडे जातायसा. आता काय केस पण लय हे झाले तो कलर केला नाही काय लय दिवस झालं.
काय झाले?
केस बघाय कशी झायला लागलेत. अगा गा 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 गा.
मग त्याला आणि काय करणार आता?
जरा हे करा, मला कट करतो आणि जरा हे करतो की माझ्याकडे एक मास्क आहे, हेअर मास्क आणलोय परवा, भारी आहे बघा. तुम्हाला सांगतो, परवा ती तुमचं भांडण झालं बघा, ती शेजारी तुमची, ती भांडणं केलं तसं बघा, ती आली की माझ्याकडं.
हम्म. हम्म.
तुम्हाला सांगतो स्किन केअरचं काय काय केली माहिती काय, क्लिनिंग केली, हायड्रा फेशियल केली, लय काय काय केली. मी विचारलं बाय काय लग्न बिग्न आहे काय, काय बोलली नाही बा, आतल्या गाठीची आहे लय.
होय.
तुमचं पण तुम्हाला जळवायला केलं असेल हो, तिच्यापेक्षा बाहेर दिसायला पाहिजे म्हणून.
होय. ते माझ्यासारखं जळतेच ती.
मग तुमचं पण करावं काय, तुम्ही बी तिच्यापेक्षा बाहेर दिसाय.
खरे की.
तिच्यापेक्षा पण तुम्हाला सांगतो 550 रुपयाचं आहे, लई महाग नाही, स्वस्तातच आहे. तुम्हाला म्हणून एक 400 मध्ये देतो, करा, तिच्यापेक्षा बाहेर दिसायचा.
हा.
थांबा, हे घ्या.
अहो हे कोणाचं शर्ट आहे?
शर्ट नाही आमचं ते हे असते हो, असं साडी खराब यायला नको म्हणून असते ते. असू दे, थांबा. तुम्हाला का नाही असं चकचकीत करतो का नाही डोळं झाका. हा स्किन बघा कसली डॅमेज झाली, महिन्यात नाही येत जावा माझ्याकडं. ती पलीकडची पोरगी म्हणून कुणाला पळून गेल्या म्हणा तुमच्या इथली. तोपर्यंत कटिंग करून घेतो. लई असं तोंड फुटायला लागलं केसासनी तुमच्या. काय
अहो व्यवस्थित कापा.
हाय हो, तुम्हाला लेवल करून द्यायला लागलो. यो नवीन कट आलाय, कुणाला अजून केलो नाही मी, तुम्हासनी पहिल्यांदा करायला.
का?
प्रोफेशनल शिकून आलोय मी मुंबईसनं. आमची मम्मी आहे की नाही तिकडनं शिकून आलोय. बघा नुसता हेअर कट बघा तुमचा आता घरला जाऊन नवरा खुशच व्हायला पाहिजे असं झालाय, मस्त झालाय बघा.
हम्म.
कंडिशनर एक देतो, 750 रुपयाचं हाय, नवीन आलंय, लावून घ्या, काय होत नाही. केस लई भारी, एवढी लांब लचक होतात केस माहितीये का. माझे बघितलं नाही काय, कंडिशनर लावून लावूनच झाले.
होय काय? होय होय.
होय, आमच्या दीदीला बी दिलंय आम्ही, आमच्या घरात सगळीजण लावतोय, लावून घ्या, भारी आहे तुमचं.
बर.
थांबा पुसायला हे आणतो.
आता हे कोणाचा ड्रेस?
ड्रेस नाही आहे हो आमचं, हे मऊ मऊ सुती कापड काय कॉटन असते ना, मग स्किनला ते बरं पडतंय या तुमच्या.
छान. हे बघा, हे महागाचं आहे, आणलोय माहिती आहे किती मी? 3000चं आहे हे. तुम्हाला म्हणून लावा लागलोय मी. काय ते पलीकडच्या बाईला सांगू नका. पैसे बी देत नाही अहो, देतो देतो म्हणते आणि उधार एवढी बारा करून ठेवते. बरोबर आहे काय सांगा? द्यायला पाहिजे आमचं बी पोटावरचं पाय.
होय, द्यायला पाहिजे.
बघा काय व्हायला लागले.
जळाला आले आणि व्हायले बघा. जळाले आणि व्हायले.
तसंच होतं, तुम्ही पहिल्यांदा करायला लागलायसा म्हणून सांगतोय, महिन्यानं करत या जावा, म्हणजे तुमचं कसं व्यवस्थित तुम्हाला जरा सवय होत्या. पहिल्यांदा करायला आहे त्यामुळे होतंय तसं. थांबा, तोपर्यंत केस स्ट्रेटनिंग करून देतो तुम्हासनी, म्हणजे कसं ती पलीकडची बघत जायला पाहिजे.
अहो, ही तर इस्त्री आहे.
अहो ह्यानं महिनाभर स्ट्रेट राहतात केस, मला काय माहिती आहे.
अहो, स्ट्रेटनिंग मशीन नाही होय तुमच्यात?
अहो महिनाभर राहतात, तुम्हाला महिनाभर बरं काय 2-3 दिवसात जायला पाहिजे. जळवा की महिनाभर तिला, नवरा पण खुश.
हम्म.
बघा मस्तपैकी केस कसे स्ट्रेट करून देतो तुमची. अगं बाई, याला एक काय झालं रडायला. अगं बाई थांबा एक मिनिट. अगं बाई हे जळ, हे जरा हात धरा, हातात धरा, हे भाजलं हा व्यवस्थित जरा महागाचा आहे. ओ ग ओ ग, काय आलं काय आलं? नाही नाही मम्मी त्या थांब थांब थांब. ओ ग थांबा, ह्याला जरा खाऊ घालून आलो, थांबा. ओ ग ओ ग थांबा, धरा धरा धरा, आलो थांबा.
अहो, हे काय करायचं?
बस की जरा शांत आहे लोक.
तास झाले हेच चाललंय.
नंदेची पोर आल्यात, काय सांगू, मे महिन्यात सुट्टी येतात, डोक्यावर आमच्या ताप सगळा. तुमचे बी नंदा असंच असतील, नुसता डोक्याला ताप करून आहे बघा, नुसता पोरं टाकते तिथं जातात मिरवायला इकडं तिकडं, डोक्याला ताप आमच्या. नवरा बी काय बोलत नाही, सासू समोर काय चालतंय आमचं. झालं बघा हे स्ट्रेटनिंग. हे घ्या, आरशात बघा कसा गुलो आलाय बघा.
अहो, एवढ्या आरशात काय दिसणार आहे हो?
हा दिसतंय की बघा, लांब ना बघा, दिसायला लागले काय?
मोठा तर आरसा घेशील का नाही?
अहो आमच्या मॅडमने एवढंच दिल्या, काय कंजूस होती लई. बरं थांबा, हे लावा. काय जरा धरा त्यांना चहा, हे ना चहा देऊन आलो, लावून घ्या एवढं, मी आलो, चहा देऊन आलो, थांबा आलो.
आई, अहो हे पण मीच करायचं.
हा लावलाच काय? कसला चकचक आलाय बघा चेहरा, मस्तच.
हम्म. हाताचा कसला वास यायला लागलाय हो.
अहो त्या चहा पुढचा वास आलाय, धुवायच राहिलं बघा. थांबा आलो, थांबा.
काय सगळं मलाच लावा लागलाय का काय?
जरा बघा केस, नवरा इम्प्रेस होणारा लक्षात ठेवा तुमच्या पण. थांबा झाडून देतो. हा मस्त झाले बघा, भारी दिसायला लागलायसा, तिच्यापेक्षा भारी दिसायला लागलायसा. आता या पुढच्या महिन्यात या, म्हणजे पुढचं करून देतो. तर आता ती ह्याची मशीन मागवणार आहे मी, मुंबईसनं मागवणार आहे, तेव्हा या. आणि जरा चकचकल चेहरा तुमचा काय, तेव्हा या.
बर.
कुणाला सांगत बसू नका, तुम्हाला म्हणून सांगा लागलोय मी. या तेव्हा तुम्हाला सगळं देतो फ्रीमध्ये, ते पण तुम्हाला 20 रुपये कमी करतो तुमचं. काय
हा बरं, आता बिल सांगा.
हे करून घ्या, पेडिक्युअर करा की.
पहिलं बिल सांगा की बघूया.
बरं थांबा, आता हे जर क्लिनिंग केलं, हायड्रा फेशियल केलं, बरोबर आहे. महागाची क्रीम आहे जरा, 1500 रुपये झालं. आणि हेअर कटचं 100 रुपये, आयब्रोचं 78 रुपये, 1678 रुपये होत्या, तुम्ही 1650 द्या.
एवढं भला पैसे?
बरं 1600 रुपये द्या, चला.
एवढं महागाचं?
अहो स्वस्त झाले हो, तुम्ही म्हणून कमी केलं नाही काय सांगा? कुठे सांगू नका कुणास 78 रुपये कमी केले म्हणून. घ्या 1600 रुपये होते बघा. हां मी म्हणते पेडिक्युअर पण करून घेताय का बघा, लागली जरा पाय पण काळवड लागलेत.
काय नको, हायच भरपूर पैसे झालेत, बास आता.